Hey guys, welcome back to my new blog. तर आज आहे मार्गशीर्षचा तिसरा गुरुवार, ठीक आहे. तर आणि आज आहे आपल्या निलेश शिंदेची, आपल्या मित्राची हळद आहे, ठीक आहे. आणि उद्या लग्न आहे, ठीक आहे. तर आता लग्नाच्या तयारीसाठी निघालो मी खाली, स्टेज घालायचा अजून, ठीक आहे. तर बघूया आजचा दिवस आपला कसा जातो, ठीक आहे गाईज. तर तुम्हाला दाखवतो पूर्ण हे मी म्हणजे इकडलं गावाकडलं लग्न मी पूर्णपणे एक्सप्लोर म्हणजे करण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे, ठीक आहे. एवढं शूट जास्तीत जास्त घेता येते तेवढं मी घेऊन करणार आहे, ठीक आहे गाईज. बघूया.
आणि मग करू बाकीचा कार्यक्रम. ठीक आहे मग. बाय.
तर गाईज, बघा अशी पूजा केलेली आहे मम्मीनं आज तिसऱ्या गुरुवारी.
पुरी, चपाती, बटाट्याची भाजी, मेथीची भाजी, डाळीची आमटी, उडीद पापड, परत मसाला राईस आणि प्लेन राईस.
तर आता आपण हा दिसणं आलेला आहे, ठीक आहे. तर आता लई थंडी वाजल्या म्हणून आपण टोपडी बिपडी घातलेली आहे, ठीक आहे गाईज. तर आता जेवण वगैरे झालेलं आहे, ठीक आहे. तर आज मार्गशीर्षचा तिसरा गुरुवार होता, ठीक आहे. पूजेचं वगैरे मी व्हिडिओ टाकलेले आहे, ठीक आहे. जास्त काय शूट घ्यायला आलं नाही, कारण की भिजल्यामुळे थंडी वाजत होती, ठीक आहे. तर उद्या लग्नाच्या ब्लॉगमध्ये बघूया आपण, ठीक आहे. तर हा ब्लॉग इथे समाप्त करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Thank you for watching, bye.